आज सकाळी स्वयंपाक करायला घेतले ना, तेव्हापासूनच मनामध्ये असे विचार चालू होते की आपण किती काय काय बनवतो रेसिपी वगैरे, पण असे किती जण तर आहेत की ज्यांना एक वेळचं जेवण देखील नशीब होत नाही. आणि बाकीची मुलं असतात किंवा कोणीही असतात की की किती अन्नाचा अपमान करतात किंवा हे नको ते नको किती नखरे असतात. म्हणून असं वाटतं ना, म्हणजे थोडी का होईना प्रत्येकाला मदत करत चला. पैशाची नाही झाली तरी म्हणजे कोणी जेवायला किंवा काही खाण्यापिण्यासाठी मागण्यासाठी आलं ना, तुम्ही हा विचार करू नका की की अरे माझ्याकडं थोडंच आहे, आणखीन हे ते जेवणारे आहे. तुम्ही अजिबात तसं विचार करू नका. घासातला घास काढून तुम्ही द्या, तुम्ही पहा त्याच्या डबल ती अन्नपूर्णा माता तुम्हाला देणारच आहे की नाही. पहा, मला स्वतःला खूप जास्त अनुभव आहे. कारण बाकीच्या गोष्टींचं मी म्हणत नाही, पण अन्नाच्या बाबतीत, जेवणाच्या बाबतीत ना माझी पाची बोटं तुपामध्ये आहेत असं म्हणायला मी अजिबात मागं देखील पडणार नाही. इतकं मला त्या अन्नपूर्णा मातेने दिलेलं आहे आणि तिची कृपा सतत अशीच माझ्यावरती आणि सगळ्यांवरती राहू दे हीच मी प्रार्थना करते. काही नाही, मग आज <laughs> अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. स्वयंपाक झालेलाच होता, काय माहिती आज हे बोलावंसं वाटलं म्हणून तुमच्यासोबत शेअर केले.